दिव्यांच्या प्रकाशात गोडवा वाढवायला आला आहे एक खास स्वाद, besan ladu. सोन्यासारखा रंग, तुपाचा सुगंध आणि प्रत्येक घासात गोडवा, आनंद. तुपाचा योग्य प्रमाण आणि बेसन भाजण्याची योग्य पद्धत असेल तर हे लाडू अगदी मस्त दाणेदार बनून तयार होतात आणि अगदी तोंडात घातल्या घातल्या विरघळतील असे छान आपले मऊसर besan ladu बनवून तयार होतील. अगदी परफेक्ट मोजमाप असेल, व्यवस्थित प्रमाण असेल तर परफेक्ट हे लाडू तुमचे बनून पहिल्याच वेळेत तयार होतील. तर सगळ्यात आधी ना बेसन घेतलेला आहे, अर्धा किलो बेसन मी इथे घेणार आहे. आता जर कपाच्या साहाय्याने मोजाल तर अगदी चार कप बेसन तयार होतो. आता व्यवस्थित बेसन आहे ना चांगलं चाळून घ्यायचंय. पहिले दोन कप मी चाळून घेतलं आणि आता पुन्हा दोन कप मी चाळते. असं एकूण अर्धा किलो बेसन आहे. चांगलं चा-, चाळून घ्यायचंय म्हणजे गुठळ्या वगैरे असतील त्या निघून जातात आणि बेसन छान हलकं होतं. आता हा बेसन ना पाच ते सात मिनिटं असं सुकच भाजून घ्यायचंय. हलकं हलकं तुम्हाला जर सुगंध यायची सुरुवात झाली ना बेसनाची की मग त्याच्यानंतर आता आपण त्यात तूप टाकणार आहोत. पहिलं तर त्याला पाच सात मिनिटं असंच त्याला भाजून घेतलेलं आहे. आता अर्धा कि अर्धा कप आहे हा, अर्धा कप मी तूप टाकते. तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट असलं पाहिजे, नाहीतर जर जास्त झालं तर besan ladu अजिबात वळले जात नाही, त्यांचा आकार व्यवस्थित येत नाही आणि जर कमी झाले ना तर अगदी कोरडे बनून तयार होतात. म्हणून योग्य प्रमाणात तूप असणं त्यात गरजेचं आहे. आधी इथे मी अर्धा कपच तूप घेतलेलं आहे, थोडं थोडं टाकून त्याला मिक्स करत जायचंय. अर्धा कप तूप आता मी इथे टाकलेला आहे. आता तुपाचा माझा कप जो आहे ना तो अर्ध्या कपाचा अंदाज आहे. आता एकूण मी इथे ना अडीच कप आपल्याला तूप लागणार आहे जर अर्ध्या कपच्या साहाय्याने मोजाल तर. आधी मी एक कप टाकलं होतं, मी आता थोडं परत अर्धा कप टाकते आणि त्याला चांगलं मिक्स करते. गॅसची फ्लेम जी आहे ना अगदी स्लोच ठेवायची आहे. स्लो गॅसवर हे जे बेसन आहे ना चांगलं आपलं तुपात भाजून घ्यायचंय. आता बघू शकता छान असा कलर चेंज झालाय. आता एक कप तूप आहे ना मी छान गरम करते, परत मेल्ट करून घेते आणि एक कप तूप आता मी पुन्हा त्यात टाकते. म्हणजे एकूण अडीच कप असं मी तूप त्यात वापरलेलं आहे आणि अगदी योग्य प्रमाण आहे हे. व्यवस्थित ह्याच अंदाजात घेतलात ना अगदी परफेक्ट तुमचे लाडू बनून तयार होतील. आता हे अडीच कप तूप आता मी एकूण सगळं टाकलेलं आहे आणि छान त्याला मिक्स करायचंय. आता जसजसं आपलं बेसन जे आहे भाजत जाईल ना तसतसं ते पातळ होत जाणार. तूप आपला तूप जो आहे ना तो आता सोडत राहणार आहे. आता आधी तर हे छान मिक्स करून घेऊया आणि कलर बघू शकता अतिशय सुंदर कलर त्याचा चेंज झालेला आहे.
आणि चांगलं त्याला गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे आणि त्याला भाजून घ्यायचंय. आता हळूहळू तूप जे आहे रिलीज व्हायची सुरुवात होईल. अगदी आपलं बेसन जे आहे ना Soft होणार आहे, मऊसर गुठल्या अजिबात पडत नाहीत त्याच्या. हे जे आता आहे ना ते छान मिक्स होऊन जाईल. हळूहळू त्याला वेळ लागेल. बेसन भाजायला कमीत कमी तीस ते पस्तीस मिनिटं लागतात. योग्य पद्धतीने बेसन भाजणं खूप गरजेचं आहे. जर बेसन व्यवस्थित भाजलं गेलं नाही तर लाडू आपले कच्चे लागतील आणि अगदी घशाला अडकतील असे घा-, लाडू आपले बनून तयार होतील. म्हणून, अ, पस्तीस मिनिटं आरामात स्लो गॅसवर बेसन भाजायला लागतोच अर्धा किलोला. मी हे प्रमाण मी अर्धा किलोचं सांगतेय. आता हे छान आपलं भाजलं गेलंय, त्यात अगदी चिमटीभर मी मीठ टाकतेय. म्हणजे कोणत्याही गोड पदार्थात तुम्हाला माहितीच आहे, जरासं मीठ टाकलं ना की त्याचा गोडवा छान असा बॅलन्स होतो. आणि आपला बेसन आहे ना आता छान तूप सोडायची सुरुवात झाली. अगोदर जर तुम्हाला गुठळ्या दिसत होत्या त्या आता अजिबात झालेल्या नाहीये. व्यवस्थित मिक्स करायचंय. आणि आता बेसन आपलं ह्या स्टेजला आहे ना की आपण जरा जरी असंच ठेवलं ना तर लगेच आपलं बेसन खाली चिटकणार, अ, कलर त्याचा चेंज होईल, करपून जाईल. म्हणून ह्या स्टेजला तरी अजिबात चमचा फिरवायचा थांबवू नका, सतत मिक्स करत राहा. गॅस स्लोच ठेवा आणि स्लो गॅसवर ना व्यवस्थित त्याला मिक्स करतच राहा, हलवत राहा, म्हणजे सगळीकडून छान असा बेसनाचा कलर येईल, अजिबात करपणार नाही बेसन आपला खालून. आता ह्या स्टेजला आल्यावर पटकन आपला बेसन करपायची शक्यता असते, म्हणून अजिबात त्याला मोकळं ठेवू नका, सारखा चमचा मारतच राहा. आता बघू शकता आपला बेसन कसा असतो कच्चा असताना, आणि आता आपल्या कुटवर आपल्याला कलर आणायचा आहे, हे तुम्ही बघू शकता अगदी पिवळा कलर होता आपल्या बेसनाचा. आणि आता आपण भाजून त्याला अगदी गडद रंगाचा केलेला आहे, डार्क केलेला आहे. ह्याहून जास्त आपल्याला डार्क नाही करायचं आहे. आता हा जो आहे योग्य एकदम परफेक्ट असा आपला बेसन जो आहे ना भाजला गेला आहे. बघू शकता छान असं मिक्स करते आणि त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम पण लिक्विडी नाहीये, पातळ नाहीये, पण अगदी मऊसर आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा बेसनाचा जो मिक्सचर आहे, अ, व्यवस्थित कोणत्या तरी ताटात किंवा परातीत ना असं पसरवून ठेवा, म्हणजे अगदी पटकन गार होईल ते. फॅन खाली ठेवायचं आहे आणि ह्याला गार व्हायला साधारण अर्धा ते पाऊण तास आरामात लागतो. फॅन चालू करा आणि फॅन खाली व्यवस्थित हे मिश्रण पूर्ण थंड करून घ्यायचंय, कोमट बिमट काही नाही, पूर्ण थंड करायचंय मिश्रण आपल्याला. त्याच्यानंतरच आता आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. इथवर आपलं बेसन भाजण्याची जी, अ, प्रोसेस असते ना ती थोडी कठीण जाते, कारण, अ, पस्तीस मिनिटं आपल्याला सतत गॅसच्या इथे उभं राहून बेसन जे आहे भाजून घ्यायचं असतं. आता Texture इथवर थोडं कष्टाचं काम आहे आणि आता त्याच्या पुढची प्रोसेस जी आहे ना एकदम झटपट आपली बनवून तयार होते. बघू शकता बेसनाचे जे मिक्सचर आहे ना आपण हाताने असा गोळा केला की अगदी छान त्याचा बॉल बनवून तयार होतोय. अजिबात लिक्विडी वगैरे नाहीये की एकदम पण कोरडं झालेलं नाहीये, Texture परफेक्ट आलेलं आहे. आता ह्यात मी टाकते एक चमचा वेलची पावडर आणि त्याचबरोबर ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, पण मी इथे चुरा करून ठेवला होता ड्रायफ्रूट्सचा, तो बारीक बारीक कापलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते थोडे टाकते.
आता
म्हणजे व्यवस्थित मी ड्रायफ्रूट्स टाकून घेते, म्हणजे छान असे खाताना कण लागतात, मग ते खूप छान लागतात खायला. आता हे मिश्रण ना एक दीड तास व्यवस्थित पूर्ण थंड झालेलं आहे, फॅन खाली ठेवलं होतं त्याला, पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता ज्या कपनी मी मैदा मापला होता ना तोच कप आहे, त्या कपनी इथे मी एकूण अडीच कप साखर वापरणार आहे, पिठी साखर आहे. आता हे पिठी साखर ना पूर्ण म्हणून बेसन जो आहे पूर्ण थंड झाल्यानंतरच पिठी साखर टाकायची आहे, नाहीतर जर साखरेची जी हे आहे ना उष्णता त्याच्यामुळे आपलं मिश्रण पुन्हा पातळ व्हायची सुरुवात होते आणि साखर व्यवस्थित ब्लेंड होत नाही आणि आपले लाडू जे आहेत ना एकदम असे लूज होतात. आता एक एक कप आधी मी टाकते, पहिला एक कप पिठी साखर टाकली, त्याच्यानंतर पुन्हा दुसरा कप टाकते आणि थोडं थोडं करून आता मी ह्याला मिक्स करून घेते. आणि आता हे अर्धा कप टाकते मी, असा एकूण अडीच कप मी पिठी साखर इथे वापरलेली आहे. आता ही हा जो गोडवा आहे ना अगदी बॅलन्स आहे, अजिबात जास्त गोड होत नाही. पण जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर पूर्ण इथे तीन कप तुम्ही पिठी साखर वापरू शकता, म्हणजे छान असा गोड होतात. आता हे अगदी बॅलन्स आहेत, जास्त गोड वगैरे नाही आहेत, एकदम बॅलन्स असे आपले शंकरपाळ्या बनतात. आता हे छान आता बेसनमध्ये आपण चांगली साखर जी आहे ना मिक्स करून घेतलेला आहे आणि आता त्याचे आपण लाडू वळवायला घेऊया. अगदी लाडू वळ वळणं काही मोठं कठीण नाहीये, अगदी फटाफट besanache ladu ना वळले जातात आणि आपल्या हाताच्या उष्णतेमुळे जो तूप आहे आतला तो छान रिलीज होतो, अजिबात कोरडे बनत नाही. आता बघू शकता अगदी सुंदर आपला लाडू बनलेला आहे. वरतून ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत, जर आवडत असतील तर लावा किंवा एकच मनुका जरी लावला ना तरी सुंदर आपले लाडू बनून तयार होतात आणि स्वाद अप्रतिम लागतो. बेसन व्यवस्थित भाजला गेला आहे, त्याचबरोबर तुपाचं जे प्रमाण आहे अगदी योग्य आहे. आता अशा प्रमाणात ना छान आपण आता सगळे लाडू वळवून घेऊया. अर्धा किलोमध्ये ना छोटे छोटे जरी लाडू केले तरी पस्तीस लाडू बनून आरामात तयार होतील. आकार जो आहे छोटा छोटा करायचा म्हणजे पस्तीस लाडू मस्त असे बनून तयार होतात आणि एकूण एक लाडू तुमचा परफेक्ट असा गोल बनेल, अजिबात जास्त वेळ लागत नाही बेसनचा लाडू बनायला. आता अशाच प्रकारे ना सगळे besanache ladu मी तयार करून घेणार आहे. माझे इथे तीस पस्तीस लाडू आरामात तयार झाले, अगदी छोटे छोटे आकाराचे केले होते मी, जास्त मोठेही नाही.
आता एकूण एक असा लाडू बघू शकता, इतका दिसायला सुंदर दिसतोय, भारी दिसतोय. व्यवस्थित म्हणून ह्या ज्या सगळ्या टिप्स आहेत ना छान फॉलो केलात ना तुम्ही तर पहिल्याच अटेम्प्टमध्ये तुमचे हे लाडू एकदम परफेक्ट बनून तयार होतील आणि स्वाद जो आहे अगदी अप्रतिम होणार आहे. एक लाडू इथे मी तुम्हाला तोडून दाखवते, अगदी परफेक्ट बनून तयार होतो. तुपाचं प्रमाण एकदम परफेक्ट, भाजण्याची पद्धत जी आहे एकदम परफेक्ट झालेली आहे आणि एकूण एक लाडू जो आहे छान असा दाणेदार बनून आपला तयार होतो. तुमच्या दिवाळीत गोडवा भरून टाका ह्या बेसन लाडूसोबत. video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.